नमस्कार मतदार बंधू भगिनींनो, मी सचिन किरण बेलेकर. मी राष्ट्रीय समाज पक्षाचा अधिकृत उमेदवार इचलकरंजी विधानसभा क्षेत्रातून ही निवडणूक लढवित आहे. एक सामान्य नागरिक म्हणून जीवन जगताना आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. मग या शहरातील बेरोजगारीचा प्रश्न असू दे, मुबलक पाण्याचा प्रश्न असू दे अथवा वाहतुकीची समस्या, असे कित्येक समस्यांना रोज दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला सामोरं जावं लागतं. दरवर्षी हजारो करोडचा टॅक्स देणारं आमचं इचलकरंजी त्या मानानं विकास कामे मात्र एखाद्या मागासलेल्या खेड्यासारखीच आहे. या राज्यामध्ये इचलकरंजी शहर म्हणजे रोजगार देणारं शहर म्हणून गणलं जातं. इतका टॅक्स देऊन जर इचलकरंजी शहर विकसित होत नसेल तर मग काय अर्थ राहिला? वाढती गुन्हेगारी, फेरीवाल्यांचे प्रश्न, शैक्षणिक समस्या, कित्येक समस्या अजूनही आहेत तशाच आहेत. त्याचबरोबर कित्येक युवक आज स्पर्धा परीक्षा देत आहेत, पण त्यांचाही नोकरीचा प्रश्न अनुत्तरित. वय निघून चालली पण नोकरी काही मिळत नाही. मागील 5 वर्षाचं जर राजकारण बघितलं तर नुसतं या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून या पक्षात, याच कोलांटउड्यामध्ये सर्वसामान्य माणूस भरडला गेला. या राजकारणी लोकांच्यामुळं सर्वसामान्य लोकांचं कुटुंब, त्यांचं जीवन विस्कळीत झालं. त्याचबरोबर शिक्षणासारखं क्षेत्र घेतलं तर D.Ed आणि B.Ed होऊनसुद्धा आज या ठिकाणी अत्यंत तुटपुंज्या पगारावरती आपलं कुटुंब पोसावं लागतं. ही एक शोकांतिका आहे शिक्षण क्षेत्रामध्ये. मग आपण मिळवलं तरी का? दर 5 वर्षांना आपण मतदान करतो, पण आयुष्यातली ती 5 वर्ष आपण वाया घालवतो असं वाटतं. जर बदल घडणारच नसेल तर मग काय अर्थ राहिला? तेच नेते आणि त्याच समस्या जर वर्षानुवर्षे असतील तर मग बदल घडणार तरी कसा? आज या माध्यमातून मी आपणास आवाहन करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या इचलकरंजीची अवस्था पाहता जे शहर हजारो करोडोंचा टॅक्स राज्य शासन आणि केंद्र शासनाला देतं, त्या इचलकरंजीमध्ये रोबोटिक्स इंडस्ट्रीज, कारखानदारी, ॲटोमोबाईल इंजिनिअरिंग यासारखी क्षेत्र विकसित होण्याची क्षमता हे शहर ठेवतं, परंतु ते आजवर झालेलं नाही. महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून गणलं जाणारं इचलकरंजी शहर या वस्त्रोद्योगाबरोबर आधुनिक काळातील या डिजिटल युगातील कित्येक उद्योग या शहरामध्ये वसवू शकतो आपण, रोजगार निर्माण करू शकतो, पण त्याकडेही दुर्लक्ष केलं गेलं. आमच्या युवकांना शिकून पुणे आणि मुंबई याच ठिकाणी रोजगारासाठी जावं लागतं. अख्खं कुटुंबच्या कुटुंब या ठिकाणी स्थलांतर होतं. आज गाव वाढतंय, शहरीकरण वाढतंय, त्या मानानं सुविधा मात्र अपुऱ्या पडतात. इचलकरंजीच्या आजूबाजूच्या खेड्यामध्ये आज नागरीकरण वाढतंय.
आणि होऊ घातलेल्या भविष्यामध्ये ज्या वेळेला हे नागरिकरण वाढतं त्यांच्या पायाभूत सुविधांचा मात्र अपुरा विकास होतोय. त्यांची रचना, त्यांचा आकार कसाही होतो आणि त्याचा ताण ग्रामपंचायतीवर पडतो. मग त्यावर उपाय कोणते? काहीच केले नाही. एखादं शहर जेव्हा वाढतं त्याच पद्धतीनं त्याची नगर रचना होणं गरजेचं असतं आणि तो प्लॅन आपला रेडी असावा लागतो. पण याकडं प्राथमिक लेवलला जर बघितलं तर दुर्लक्षित होताना दिसतं. म्हणजे रोजच्या जीवनामध्ये आपण जेव्हा कामाला जातो त्यावेळेला मात्र खड्डेयुक्त रस्त्यातूनच हा प्रवास करावा लागतो. त्या खड्ड्यातून अपघात होतात, प्रसंगी मृत्यूला सामोरं जावं लागतं. आज आजूबाजूला कोरोची, खोतवाडी, तारदाळ, कबनूर यासारखी कित्येक खेडे आज पसरत आहेत, पण या ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर अजूनही खड्डेयुक्तच रस्ते आहेत. कोरोची, कबनूर, खोतवाडी, तारदाळ यासारख्या खेड्यांचा आपण जर विचार केला, या ठिकाणी जे नागरीकरण वाढलेलं आहे त्या ठिकाणच्या नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. दर ते ग्रामीण भाग पण नाही आणि दर ते शहरी भाग पण नाही अशी अवस्था झाली आहे. त्याचबरोबर गृहिणीसाठी रोजची होणारी पाण्यासाठी वणवण, नदी आहे उशाला आणि कोरड पडली कशाला अशी अवस्था झाली इचलकरंजीची. म्हणजे आपल्या शहरामध्ये नदी असूनसुद्धा आपल्याला पाणी मिळत नाही आणि या पाण्यावरच मात्र राजकारण केलं जातं. अहो हेच बघा ना, सांगोल्यासारख्या भागामध्ये नदी नाही म्हणून त्या ठिकाणी पाण्यासाठी राजकारण होताना आपण बघितलं. पण ज्या इचलकरंजी शहरामध्ये नदीच आहे त्याच ठिकाणी मात्र पाणी मिळत नाही, ही एक शोकांतिकाच आहे आणि त्यावरच राजकारण केलं जातं आणि याला वेठीस धरलं जातं ती जनतेला. होरपळ होते ती सामान्य जनतेचीच आणि हे राजकीयदृष्ट्या आपलंच अपयश आहे. अस्थिर सरकार, पक्षांतर होणाऱ्या कोलांटउड्या यांच्यामुळं सामान्य माणसाचं जीवनच विस्कळीत झालं. होरपळला तो सुद्धा सामान्य माणूसच. मग ती वाढती महागाई असू दे, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न असू दे, वाढती गुन्हेगारी असू दे, आणि इथे एखादा व्यवसाय जरी घातला तर ती व्यवसायसुद्धा टिकत नाही. ही सुद्धा एक आपली शोकांतिका आहे. इथे एखादा व्यवसाय टिकत बी नाही आणि तो टिकवण्याची क्षमतासुद्धा नाही. या अस्थिर राजकारणामुळं या राज्याला मिळणारे कित्येक प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेले आणि आपण मात्र राजकीय संघर्षच पाहत राहिलो. सत्ता मिळवण्याच्या नादात कित्येक करोडोंचा भ्रष्टाचार झाला असेल, त्याचं बिल मात्र आपणच भरतो. आता तुम्हीच सांगा, तेच नेते आणि त्याच समस्या असेल तर मग बदल घडणार तर कधी? अहो इतकंच काय, आरोग्याची सुविधासुद्धा तोकडीच. या ठिकाणी सरकारी रुग्णालय जर म्हणायचं म्हटलं तर ती फक्त नावापुरतंच आहे. गरीब लोकांना मात्र किंवा सामान्य जनतेला या रुग्णालयाचा काहीच फायदा होत नाही असं दिसू लागतं. ज्या वेळेला एखादी इमर्जन्सी असते त्यावेळेला मात्र सांगली आणि कोल्हापूर या ठिकाणी पाठवलं जातं. मग आमच्या वस्त्रनगरीला चांगलं हॉस्पिटलचा दर्जा मिळणार तर कधी? इतका टॅक्स देऊन आमच्या नगरीला चांगलं हॉस्पिटल मिळत नाही आणि ती मिळणार तर कधी?
या राज्यामध्ये फक्त पुणे आणि मुंबईचाच फक्त विकास का केला जातो? आपलं शहर नाही, आपण टॅक्स देत नाही, पण मर्जी मात्र पुणे आणि मुंबईची. हे चित्र किती दिवस चालायचं? आता हे चित्र बदलण्याची ताकद तुमच्यात आहे आणि ते बदलण्याची आणि ते चित्र बदलण्याचं आवाहन मी तुम्हाला या माध्यमातून करत आहे. उमेदवार किती श्रीमंत असला, किती मोठा प्रचार करतोय, याच्यापेक्षा तो सामान्य जनतेचं दुःख, त्याच्या वेदना किती जाणून घेतो हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि म्हणून जेवढा जास्त प्रचार तेवढा जास्त भ्रष्टाचार. कारण एखादा उमेदवार जेव्हा जास्त प्रचार करतो, तो पैसा खर्च केला जातो, तेव्हा तो पैसा महत्त्वाचा असतो. आणि म्हणून जेवढा जास्त प्रचार तेवढा जास्त भ्रष्टाचार. कारण एखादा उमेदवार जेव्हा जास्त प्रचार करतो, तो पैसा खर्च केला जातो, तेव्हा तो पैसा तुमच्या आमच्यातूनच वसूल केला जातो. मग आता तुम्हीच ठरवा, प्रचार जास्त करणारा उमेदवार चांगला की तुमचं दुःख, तुमच्या यातना, तुमच्या वेदना जाणून घेणारा उमेदवार चांगला. आणि त्यामुळंच या निमित्ताने एवढंच सांगतो की या भविष्यामध्ये एखादं चांगलं विजन घेऊन सर्वसामान्य लोकांचा विकास, या शहराचा विकास करणारा एखादा उमेदवार चांगला की फक्त मोठा प्रचार करणारा उमेदवार चांगला, हे तुम्ही ठरवा. आणि या 5 वर्षाचं जर गणित बघितलं तर गेलेली 5 वर्ष पुन्हा येत नाही. आयुष्यातली 5 वर्ष खूप महत्त्वाची असतात आणि ही 5 वर्ष जर वाचवायची असतील, आपण विचारपूर्वक निर्णय घेऊन तो निर्णय सत्कारी लावावा, एवढंच मी आपणास या ठिकाणी आवाहन करतो. जर येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये तेच नेते आणि त्याच समस्या नको असतील तर आमच्यासारख्या नवख्या युवकांना एक संधी देऊन बघा, तुमच्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.